आजचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या गृहिणींसाठी आहे. जर तुम्ही आपल्या घरातून एक्स्ट्रा इन्कम चालू करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. या उद्योगामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट करावी लागत नाहीये. यामध्ये तुम्हाला झिरो भांडवल आहे आणि इन्कम जो आहे तो एक I T professional जो कसा कमवू शकतो त्याच प्रकारचा इन्कम तुम्ही घरबसल्या या ठिकाणी कमवू शकता. या ठिकाणी जर तुम्ही चांगल्या प्रकारचं खाद्य बनवू शकत असाल, तुम्ही चांगल्या प्रकारचं जेवण बनवू शकत असाल, तुमच्यामध्ये एखादी स्पेशालिटी असेल तर तेच अन्न ते जेवण तुम्ही ऑनलाईन विकू शकता, ऑनलाईन सेल करू शकता. जसं हॉटेलमधून एखादं आपण घरी बसून ऑनलाईन मागवतो, जेवण मागवतो, त्याच प्रकारे तुम्ही बनवलेलं जेवण ऑनलाईन विकू शकता. यासाठी तुम्हाला कोणत्याही डिलिव्हरी, तुम्हाला स्वतः डिलिव्हरी घेऊन जायची आवश्यकता नाही आहे. डिलिव्हरी बॉय येऊन तुमचं जेवण पिकअप करून ज्यांनी ऑर्डर केलेले आहे त्यांच्यापर्यंत ते पोचवलं जातं. सो अशा प्रकारचा हा बिझनेस आहे. जर तुम्ही पुणे किंवा ज्या ठिकाणी तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही राहता तिथे जर झोमॅटोची सर्व्हिस भेटत असेल तर तुम्ही हा बिझनेस करू शकता. या बिझनेसचं रजिस्ट्रेशन, त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी, कोणतं लायसन आवश्यक आहे, तर या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट राहील की जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करू शकता. सो चला स्टार्ट करूया आजचा हा व्हिडिओ. तर सुरुवातीला तुम्ही जर लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर यूज करत असाल तर गुगल स्क्रीनवरती जायचं आहे. अदरवाईज जर मोबाईलमधून तुम्ही करत असाल तर प्ले स्टोअरवरून झोमॅटो पार्टनर ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. Zomato partner app Zomato partner app तुम्ही जर तुम्ही <clears throat> open केला तर तुम्हाला ही विंडो दिसेल. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इन करायचं आहे, अदरवाईज तुम्ही जर फर्स्ट टाइम आला असेल तर रजिस्टर करायचं आहे. तर जसं तुम्ही रजिस्टर कराल तसं तुम्हाला इथं विंडो दिसेल ज्यामध्ये तुम्हाला रजिस्टर your restaurant असं ऑप्शन या ठिकाणी दिसेल आणि तुम्हाला काय काय रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत ते इथं दिलेलं आहे, ज्यामध्ये पॅन कार्ड आहे, तुम्हाला फूड लायसन्सची रिक्वायरमेंट आहे, बँक अकाउंट डिटेल्स लागणार आहे, G S T number mandatory नाही आहे, असेल तर टाकू शकता, नसेल तर काही अडचण येणार नाही. आणि तुम्ही जो पण मेनू सेल करणार आहात, जे पण खाद्यपदार्थ ज्यामध्ये तुमची स्पेशालिटी आहे तो मेनूचे प्रोफाईल तुम्हाला इथं क्रिएट करायचे आहेत विथ फोटो. सो स्टार्ट करूयात. पहिल्यांदा तुम्हाला रजिस्टर your रेस्टॉरंटवरती क्लिक करायचं आहे आणि मोबाईल नंबर टाकून तुम्हाला ओ टी पीकडून व्हेरीफाय व्हेरीफाय करायचं आहे. सो या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकतो, जो पण ओ टी पी आहे तो O T P O T P टाकलेला आहे आणि माझं व्हेरीफाय झालेलं आहे.
सो आपलं व्हेरीफाय झाल्यानंतर ही विंडो ओपन होते. तुम्हाला इथं विचारलं जातं की तुम्ही बोथ फूड डिलिव्हरी आणि डायनिंग, म्हणजे तुम्ही तुम जिथं जेवण बनवणार आहे तिथं तुम्ही येणाऱ्या लोकांना डायनिंग व्यवस्था म्हणजे बसण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे आणि तुम्ही डिलिव्हरी देणार आहात, म्हणजे बोथ आयटम जर बोथ ऑप्शन्स तुम्ही सिलेक्ट करू शकता. सेकंड आहे की फूड डिलिव्हरी ओनली, म्हणजे तुम्ही समजा एखाद्या घरामधून कुकिंग करताय आणि तुम्ही तिथून फक्त तुमच्या ग्राहकांना डिलिव्हरी करू शकता, तर तुम्हाला फूड डिलिव्हरी ओनलीवरती करायचे. आणि डायनिंग म्हणजे फूड डिलिव्हरी सिलेक्ट करणार आहे, कारण आपल्याकडे कुठल्याही प्रकारे बसायची व्यवस्था नाही, आपण घरातूनच बिझनेस करणार आहे, घरामध्येच खाद्यपदार्थ बनवून आपण ते डिलिव्हरी करणार आहोत. सो आपण फूड डिलिव्हरी ओनलीवरती रजिस्टर नाव लिहिले त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला ही विंडो दिसेल रेस्टॉरंट इन्फॉर्मेशन. तर आपलं रेस्टॉरंट म्हणजे आपण घरच आपलं रेस्टॉरंट असणार आहे, त्यामुळे रेस्टॉरंटचं नाव जे पण तुम्ही विचारपूर्वक टाकू शकता. असं नाही की तुम्हाला त्याच्यामध्ये शॉपिंग लायसन वगैरे लागणार आहे, तुम्ही तुमच्या ह्यानी तुमचं नाव टाकू शकता. सो मी या ठिकाणी इथं टाकतोय की आपलं स्वयंपाकघर. यानंतर ओनर डिटेल्स टाकायचे आहेत, तुमचे डिटेल्स टाकू शकता तुम्ही, ईमेल I D टाकायचा आहे. यानंतर तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करायला सांगेल ते तुम्ही व्हेरीफायवर ऑप्शनवर क्लिक करू शकता. ओ टी पी जो येणार आहे तो तुम्हाला इथं व्हेरीफाय करायचा आहे. यानंतर तुमचा जसं तुम्ही ओ टी पी टाकाल तसं व्हेरीफाईड म्हणून येईल. यानंतर तुम्हाला रेस्टॉरंटचा प्रायमरी नंबर, की तुमच्या बिहाफमध्ये दुसरं कोण ऑर्डर घेणार असेल तर तुम्ही त्यांचा नंबर इथे टाकू शकता, otherwise same as owner mobile number करू शकता. Then तुम्हाला नेक्स्टमध्ये तुमचं रेस्टॉरंटचा ॲड्रेस किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथलं तुम्ही लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. सो मी या ठिकाणी माझं लोकेशन सिलेक्ट केलेलं आहे आणि इथं तुम्ही ॲडिशनली तुमचा ऑफ शॉपचा ॲड्रेस देऊ शकता. यानंतर तुम्ही सर्व डिटेल्स दिल्यानंतर ना तुम्ही नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही जे जे स्पेशालिटी आहे, तुम्ही जे खाद्यपदार्थ डिलिव्हरी करणार आहात तुमच्या घरामधून बनवून, सो इथे तुम्हाला इमेजेस आहेत ते अपलोड करायचे आहेत. सो तुम्ही कोणतेही खाद्यपदार्थ जे बनवणार आहात याच्यासाठी तुम्ही गुगलवरून इमेज घेऊ शकत नाही. तुम्हाला जे आहेत ते तुम्हाला स्वतःचं खाद्यपदार्थ बनवून मोबाईलमध्ये फोटो काढून ते अपलोड करायचं आहे.
आणि इथे थाळी आपल्याला एक फोटो सिलेक्ट करायचा आहे. यामध्ये तुम्ही गुगलवरून फोटो डाउनलोड करून घेऊ शकत नाही, तुम्हाला स्वतःचेच फोटो टाकावे लागणार आहे. यानंतर तुमच्या प्रोफाईल रेस्टॉरंटचा जो पण तुम्ही लोगो तयार करून घेऊ शकता, तुमच्या हॉटेलचं नाव तुम्ही तयार करून घेऊ शकता आणि या ठिकाणी अपलोड करू शकता. सो सध्या मी टेम्पररी तुम्हाला ऑनलाईन फोटो डाउनलोड करूनही दाखवलेला आहे. यानंतर ना तुम्हाला इथं द्यायचं आहे की तुम्ही कोणत्या प्रकारचा फूड बनवणार आहे. नॉर्थ इंडियन, चायनीज आणि साऊथ इंडियन तीन तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. कोणतेही तीन तुम्ही पिझ्झा बनवू शकता, बिर्याणी बनवू शकता, बर्गर बनवू शकता. ओपन टाईम तुम्हाला द्यायचं आहे की तुम्ही सकाळी डिलिव्हरी कधी करू शकता आणि संध्याकाळी क्लोज किती वाजता करू शकता, असं तुम्हाला सगळ्या दिवसांचं तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. तुम्ही इतर दिवशी ज्या दिवशी सुट्टी घेणार असेल त्या दिवशी तुम्ही घेऊ शकता, त्या दिवशीचं तुम्हाला इथं टी अनटिक करायचं आहे. यानंतर ऑर्डर कोणत्या सिस्टीममधून घेणार आहात, म्हणजे तुम्ही मोबाईलचा यूज करणार आहे, लॅपटॉपचा यूज करणार आहे किंवा टॅबलेटचा यूज करणार आहे. सो त्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर शक्यतो आपण मोबाईल यूज करतो, आपल्याला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे सुरुवातीलाच, त्यामुळे आपण मोबाईलवरतीच क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला नेक्स्ट बोलायचं आहे. सो अशा डिटेल्स भरल्यानंतर आपल्याला आता रेस्टॉरंटचे डॉक्युमेंट्स म्हणजे तुम्हाला पॅन नंबर, पॅन नंबरवरती जे फुल ॲड्रेस आहे ते टाकायचं आहे. तुमचा पॅन नंबर जो आहे तो रिअलमध्ये तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा पॅन नंबर, पॅनचा फोटो आणि फूड लायसन यामध्ये अप अपलोड करचाल. त्याच्यानंतर तुमचं रेस्टॉरंट व्हेरीफायमध्ये जातं. व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर ना तुम्हाला ही आपली झोमॅटोची स्क्रीन ओपन झालेली दिसेल. आत्ता मी रेस्टॉरंट माझं क्लोज आहे त्यामुळे क्लोज दिसतंय, यू आर ऑफलाईन दिसतंय. सो या ठिकाणी तुम्हाला सर्व गोष्टी पाहायला मिळतात की मेनू तुम्ही कोणकोणते अपलोड केलेले आहेत. सो मी जे मेनू टाकलेले आहेत ते या ठिकाणी दिसत आहेत. यानंतर ना तुमच्या ऑर्डर हिस्ट्री दिसेल, तुम्हाला रिपोर्ट दिसतील, तुम्हाला किती ऑर्डर आल्या, ऑफर्स काय काय तुम्ही ठेवू शकता. यामध्ये डिस्काउंट ऑफर ठेवू शकता तुम्ही. सुरुवातीला जेव्हा आपण नवीन रेस्टॉरंट ओपन करतो त्यावेळेस ग्राहकांना अट्रॅक्ट करण्यासाठी तुम्ही twenty percent off, ten percent off, so अशा ठिकाणी तुम्ही ऑफर्स देऊ शकता, प्रोमो कोड यूज करू शकता. यानंतर पे आउटचं तुम्ही डेली किती बिझनेस केलेला आहे, त्याचे किती पैसे तुम्हाला आलेले आहेत, त्याचा पे आउटचा तुम्हाला या ठिकाणी रिपोर्ट सर्व दिसतो. मंडे टू फ्रायडे तुम्हाला जो काय तुमचा बिझनेस झालेला आहे ते ट्रान्झॅक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळतो आणि प्रत्येक वीकला तुम्ही जे बँक डिटेल्स यामध्ये दिलेले आहेत त्या अकाउंटला तुमचं क्रेडिट होतं. यानंतर जे हायपर प्युअरचा जो ऑप्शन आहे, तुम्हाला जे पॅकेजिंगसाठी मटेरियल लागतं ते सर्व तुम्हाला हायपर प्युअरमध्ये अवेलेबल आहे. तुमचे पॅकिंगचे डबे असतील, पॅकिंगचा कागद असेल, सो सर्व गोष्टी या ठिकाणी असतात. ॲड्समध्ये तुम्हाला तुमच्या रेस्टॉरंटमध्ये ऑर्डर येत नसतील आणि तुम्हाला ते सगळ्यांच्या वरती दाखवायचं असेल तर तुम्ही ॲड्ससुद्धा झोमॅटोवरती रन करू शकता. सो तुम्ही झोमॅटोवरती ॲड्स रन केल्यानंतर तुमचं रेस्टॉरंट वरती दाखवलं जाईल आणि त्याच्यामधून मॅक्सिमम ऑर्डर तुम्हाला डिलिव्हर केल्या जाते. आउटलेट इन्फोमध्ये तुमचं सगळं डिटेल्स या ठिकाणी दिसतील. तुम्हाला ॲक्च्युअली इमेजेस या प्रकारे अपलोड करायच्या आहेत. कस्टमर कंप्लेंट, तुमची जेव्हा डिलिव्हरी करता तुम्हाला कस्टमरने काय काय कंप्लेंट्स केलेल्या आहेत, तुमचं जर फूड चांगलं नसेल किंवा फूड चांगलं असेल तर त्याच्यासुद्धा कमेंट्स या ठिकाणी येतात. रिव्ह्यूज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील, क्लायंटनी काय रिव्ह्यूज दिलेले आहेत. हेल्प सेंटर आहे आणि झोमॅटोची हेल्प सेंटर सर्व्हिस खूप चांगल्या प्रकारे आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे जर प्रॉब्लेम आला रेस्टॉरंट ओपन करण्यासाठी तर तुम्ही जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर लगेच कॉल करू शकता. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो फूड लायसन्सचा आहे. जर तुम्हाला फूड लायसन्स कसं काढायचं माहीत नसेल तर त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला बनवून देऊ शकतो. त्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये फूड लायसन्स लिहा आणि कमेंट्स करा. जास्त कमेंट्स आल्या तर फूड लायसन्स खूप झिरो किमतीत म्हटलं तरी तुम्हाला फूड लायसन्स हे ऑनलाईन काढता येतं. तुम्हाला कोणत्या एजंटला पैसे द्यायची आवश्यकता नाही. तुम्हाला जर आवश्यकता असेल, तुम्हाला माहिती नसेल कसं काढायचं आहे तर तुम्ही मला कमेंट्स करा फूड लायसन्स. या व्हिडिओच्या खाली जेवढ्या जास्त कमेंट्स येतील मी तुम्हाला याचा हंड्रेड पर्सेंट एक व्हिडिओ करून देऊ शकतो. अदरवाईज तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता फूड लायसन्स कसं काढायचं आहे, तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. तर अशा प्रकारे आपण हा बिझनेस स्टार्ट करू शकतो. मित्रांनो, सेकंड इन्कम जनरेट करायचा असेल तर तुम्हाला हा बेस्ट ऑप्शन आहे. कुठेही भांडवल अशा प्रकारे एकदम सिंपल वेमध्ये तुम्ही तुमचा बिझनेस चालू करू शकता. हा बिझनेस चालू करण्यासाठी काही अडचण आली तर तुम्ही कमेंट्स करू शकता, अदरवाईज झोमॅटोच्या कॉल सेंटरला कॉल करू शकता. क्विकली तुमच्या कॉलला आन्सर केलं जातं. आणि हा कोणताही प्रमोशनचा व्हिडिओ नाही, एक सपोर्ट म्हणून मी ट्राय केलं होतं आणि त्याचा व्हिडिओ मला करावा वाटला म्हणून मी हा केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असंच एक नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.